नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दल आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या योजनेचे पैसे कधी खात्यात जमा होणार? या योजनेअंतर्गत राज्य सरकारने दर महिन्याला 1500 रुपये देण्याचे जाहीर केले आहे, जे 18 ते 60 वर्षामधील महिलांना लागू आहे. तर बघा, जर तुमच्या पात्रता प्रमाणित झाला असेल तर पैसे आजच तुमच्या खात्यामध्ये येण्याचे महाराष्ट्र सरकारने सांगितले आहे. ही योजना खरंच महिलांसाठी एक मोठा आधार ठरणार आहे. होय मित्रांनो, आज 6 ऑगस्ट रोजी सकाळपासून अनेक महिलांच्या मोबाईलवर बँक क्रेडिटचे मेसेज येऊ लागले आहेत. 1500 रुपयाची रक्कम थेट खात्यात जमा झाली आहे. महाराष्ट्र सरकारने जाहीर केल्यानुसार ऑगस्ट महिन्यात पहिला हप्ता जमा करणार असे सांगितले होते आणि आजपासून त्यांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. जर तुम्ही पण अर्ज केला असेल आणि पात्र असाल तर तुमच्या खात्यातही पैसे आले असतील. लगेच तुमचं बँक खातं चेक करा किंवा मोबाईलवर बँकेचे मेसेज पहा. अजून पैसे आले नसतील तर घाबरू नका, पैसे टप्प्याटप्प्याने दिले जात आहेत. आजपासून पुढील 2-3 दिवसात सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे येतील. तुमच्या खात्यात पैसे आलेत का कमेंटमध्ये सांगा आणि अशीच माहिती वेळेवर मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.